गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला. पण नवरात्राचं वाटोळ करून ना dandiya आणि फांद्या कसल्या dandiya बेकार. हिंदू समाजाने dandiya खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुडघेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार आपल्याला. सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दिशेने हिंदुस्थान नेऊ ही शिवाजी महाराजांची शपथ अंतःकरणात, चित्तात, बुद्धीत धरून आपण आईच्या दाराशी आलो. गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला. पण नवरात्राचं वाटोळ करून ना dandiya आणि फांद्या कसल्या dandiya बेकार. हिंदू समाजाने dandiya खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुडघेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार आपल्याला. सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दिशेने हिंदुस्थान नेऊ ही शिवाजी महाराजांची शपथ अंतःकरणात, चित्तात, बुद्धीत धरून आपण आईच्या दाराशी आलो.